अकोला शहरात ईदच्या दिवशी ईद मिरवणुकीत काही समाजकंटकांनी औरंगजेबच्या फोटोला दुग्धाभिषेक केला होता. त्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्या समाजकंटकावर गुन्हे दाखल करून तिघांना पोलिसांनी अटक केली. या दरम्यान आज शिवसेना शिंदे गट या प्रकरणानंतर संतप्त झाला आहे. ज्या ठिकाणी औरंगजेबाच्या फोटोला दुग्धाभिषेक केला होता त्याच ठिकाणी शिवसेनेने छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेला गंगा जलाभिषेक करून त्या ठिकाणच्या जागेला शुद्ध केले व जोरदार घोषणा देऊन औरंगजेबच्या दुग्धाभिषेकच्या केलेल्या कृत्याचा निषेध केला.
याच ठिकाणी एक चार पाच दिवस अगोदर जो मुस्लिम बांधवांचा जो सण होता, या सणामध्ये आपल्या जिल्ह्याचं, राज्याचं, देशाचं वातावरण खराब व्हावं, ज्या औरंगजेबाला या देशात कोणीही मानत नाही, ज्या मुस्लिम बांधव सुद्धा असतील तर मुस्लिम बांधव सुद्धा म्हणतील की आमच्या घरात औरंगजेब सारखा मुलगा जन्माला येऊ नये, त्या मुलांनी औरंगजेबच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करून एक चुकीचे विचार फैलवण्याचं काम केलं आणि त्याच्यामुळे या जिल्ह्याचं, देशाचं वातावरण खराब होऊ शकतं. आणि याच ठिकाणी तो प्रकार घडला ज्या औरंगजेबाने स्वतःच्या बापाला सत्तेसाठी जैलात टाकलं, तुरुंगात ठेवलं, स्वतःच्या तीन भावांना मारून टाकलं, अशा औरंगजेबाचे विचार आमच्या देशात नको आहे. आमच्या देशात छत्रपती संभाजी महाराज देश धर्म, देव देश धर्मासाठी मिटणारे आणि स्वतःचं बलिदान देणारे विचार आमच्या देशात पाहिजे. आणि म्हणून आम्ही आज इथे संभाजी महाराजांच्या प्रतिमेला गंगाजलाने अभिषेक करून ही जी जागा आहे ही जागा पवित्र केली.